सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Bhausaheb हिरे वैद्यकीय शासकीय महाविद्यालयाच्या पाठीमागे असणाऱ्या सर्वे नंबर पाचशे दहाच्या पन्नास एकर जागेवर श्रीराम सृष्टी उभारणार असल्याची माहिती आमदार अनुप अग्रवाल यांनी दिली आहे. संबंधित जागेची अधिकाऱ्यांसह आमदारांनी पाहणी देखील केली आहे. या श्रीराम सृष्टीच्या माध्यमातून शहराच्या वैभवात भर पडणार असून स्थानिकांना रोजगार देखील उपलब्ध होणार आहे. तसेच या जागेवर गेल्या अनेक वर्षांपासून सफाई गार्डनसाठी उत्खनन केले जातं, नेमकं ते मटेरियल गेलं कुठं असा सवाल माजी आमदारांना उपस्थित करत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून या प्रकरणाची चौकशी लावणार असल्याची माहिती देखील आमदार अनुप अग्रवाल यांनी दिली आहे. सुमारे दोनशे कोटी रुपये निधीतून या सर्वे नंबर पाचशे दहाच्या पन्नास एकरमध्ये श्रीराम मंदिर, शरयू घाट, बोटिंग यासह विविध प्रकारचा प्रकल्प आमदारांच्या माध्यमातून साकार होणार आहे. याबाबत त्यांनी जागेची पाहणी केली असून लवकरच शासकीय प्रक्रिया पूर्ण करून कामाला सुरुवात होणार आहे अशी माहिती देखील आमदार अनुप अग्रवाल यांनी दिली आहे. या प्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, डॉक्टर सुशील महाजन, ज्येष्ठ नेते हिरामण गवळी, नागसेन बोरसे, माजी महापौर चंद्रकांत सोनार, जयश्री अहिरराव, कल्याणी अंपलकर, विकी परदेशी, यशवंत येवलेकर, राकेश कुलेवार, प्रवीण अग्रवाल, चंद्रकांत उगले यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व मनपाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पाहणी करताय आणि किती बोला.
भैया, काय सांगाल, आज या ठिकाणी अ, पाहणी झालेली आहे, या ठिकाणी नेमकं काय होणार आहे, किती एकर मध्ये होणार आहे आणि काय प्रोजेक्ट आहे?
इथं थीम पार्क आपण करतोय. पाचशे दहा ड हा सर्वे नंबर आहे. याच्यातली एकोणावीस हेक्टर म्हणजे जवळपास पन्नास एकर जागा ही सरकारी पडीत जागा आहे. त्या जागेत आपण करतोय. परंतु काही लोकांचं म्हणणं आहे की ही जागा आमची आहे, तर तो वाद आहे, तो आम्ही मिटवू. कसा मिटवता येईल ते बघू. परंतु आज या जागेची तुम्ही परिस्थिती बघितली असेल तर सर्व मुरूम, खडी सर्व काढून घेऊन गेलेले आहे. जर ही जागा त्यांची आहे तर ही जागेमध्ये त्यांनी खडी, मुरूम, दगड चोरीचा प्रकार केला आहे का? दुसरं, सफारी गार्डनच्या नावाने या ठिकाणी उत्खनन त्या काळात चालू होतं. तर आत्ता मला सांगा, हे उत्खनन केलेलं सर्व मटेरियल गेलं कुठं, कोणत्या भोकात गेलं? हेही तपास करण्याचं या ठिकाणी गरज आहे का एवढं मटेरियल या ठिकाणाहून गेलं कुठं?
तर महसूल अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे आणि मी कलेक्टर साहेबांना पत्रही देणार आहे. बावनकुळे साहेब त्या दिवशी स्वतः या जागेवर येणार होते, परंतु त्यांना उशीर झाला होता धुळ्यात यायलाच, म्हणून ते येऊ शकले नाही. परंतु पुढच्या महिन्यात ते या ठिकाणी धुळ्यात येणार आहे. या जागेवर ते स्वतः येतील आणि इथलं जे उत्खनन झालेलं आहे ते मटेरियल गेलं कुठं याची चौकशीसुद्धा आपण लावणार आहोत. आणि एक चांगला प्रोजेक्ट या ठिकाणी आपण उभं करणार आहोत. जर ही कोणाची जागा असेल तर आपण नक्कीच तुमच्या माध्यमातून आश्वासन देतो का त्या जागेला आपण हातसुद्धा लावणार नाही. परंतु जर ही सरकारची जागा असेल तर या ठिकाणी तो प्रोजेक्ट येईल. जरी कोणाची खाजगी जागा असेल तर आपल्याला कोणाची जागा लाटायची नाही आहे, त्या जागेला आपण हात लावणार नाही. जोही मुद्दा असेल कोर्टात असेल किंवा कलेक्टर साहेबांच्या दरबारी असेल त्याचा निकाल लावूनच आपण या जागेला हात लावू किंवा दुसरी जागेवर आपण थीम पार्क करणार, परंतु थीम पार्क करणार म्हणजे करणार.
आता काय मोजणी सुरू आहे? मो-
पण एक दोनशे कोटी पर्यंतचा आपलं सर्व बजेट आहे या ठिकाणी थीम पार्क करायचा आणि तसे पत्रसुद्धा शासनापर्यंत पोचलेले आहे. फक्त जागेची वाट बघत होतो आपण. एकदा जर जागा झाली तर त्या प्रकरणाला टप्प्याटप्प्याने आपण पुढे नेऊ. दरवर्षी थोडे थोडे पैसे आणून या ठिकाणी आपण कामाला सुरुवात करू.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.